31,000.
तर मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. किल्ला बाजारने काम करेल. तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, एकदम मोठी जोडी. तर तुम्हाला आपण जोडीची किंमत वगैरे सांगणार आहोत. शेठ, या जोडीची किंमत वगैरे काय आहे?
या जोडीची किंमत सांगायला 1,21,000 रुपये.
बरं.
फायनल 1,21,000 ला द्यायची.
फायनल.
दाताला सहा आहे.
सहा सहा आहे.
एकदम एक सारखे.
एक सारखी, एक शिंगी.
एकदम गरीब.
एकदम गरीब आहे.
दावे पण नाही त्यांना, एकदम गरीब आहे.
बरं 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 चालू आहे.
दावेले मला.
चालू आहे कामाला?
काम चालू आहे, काम.
चालू आहे का? बरं.
गाड्या वखराला क्लिअर एकदम.
गाड्या वगैरेला क्लिअर आहे.
हो, लेणार दावे.
तर मित्रांनो, ही जी जोड आहे आपलं, हिची सांगायची किंमत जरी असली मित्रांनो, पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. फक्त सांगायच्या किमती असतात.
100% कमी जास्त होईल व्यवहारात.
100% कमी जास्त होणार आहे. जोड बघा, मोठी मापाची जोड आहे.
ओ अरे देख रे, देख बेची की नाही घे.
एक सारखी आहे दोघी. हा किती जाती शेट्या?
दाताला दोन दात आहे, पाना दात पाना ते.
हा फक्त दोन दाती का? तर बघा मित्रांनो, गोरा बघा तुम्ही. हा, दोन दाती, फक्त फक्त दोन दात वासरू आहे. एकदम करंट वासरू आहे का?
मोकळे सोडू ना, मोकळे सोड. कुठे आहे? घ्या ना तुमच्या हातात, जाऊ इकडं. धरा धरा, द्यायचं काम नाही. वडा पुढं पुढं वडा ना, घाबरू नका. एवढं घाबरशाल तर मग काहीच नाही होत. एवढं घाबरल्यावर काही नाही होणार. कुठं आहे बसले तुम्ही? शूटिंग विटिंग दिखा दी उसको जो है तो काढेल शूटिंग पण.
दादा, 26,000ला मागताय
26ला मागताय का? मागू द्या, मागू द्या.
26,000ला मागायचे.
आणि आपण फायनल 30,000 सांगितलेले.
30,000 सांगितलं.
30,000.
व्यवहार करणार आहे, व्यवहार तोडणार नाही.
बरं.
कुठले तुम्ही? मसवे पारोळ्याचे.
बरोबर.
आपल्या नावावर आले वापस नाही.
नाही, बरोबर.
आणि 40च पाहिजे एवढं नाहीये, देणार म्हणजे देणार.
100%.
असं
औषध नाही का?
म्हणजे बैल दिसेल का?
नाही हो, खुल्ला.
खुल्ला.
हो.
पण तू बैल तर चालले बाई घ्या.
असं आहे का? 27 आणि 29 नाही तुमले 40 सांगायला पाहता ते. तुमले खरं खरं सांगितले ना मी, तुमले पटास का 30 ले ते जाऊ द्या, 41 सांगा ना त्या.
27 दिद्या
का हो दादा?
हे बैल विषय साधा दूध गोराशाला
हात लावून नको करा दिद्या बैल बैल दिशीन मोठ्या.
राम राम दादा.
मग दिसन मोकळे राहणार ना मी दिसन.
राम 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 राम.
लोट सुद्धा तुम्हाला पाहिजे राहिली, लोट सुद्धा तुम्हाला पाहिजे राहिली.
नमस्कार तात्या, आमचं तात्यांचं आगमन झालेलं आहे.
तात्यांचं आगमन झालेलं आहे.
हा, कस्टमर तर आहे पण जुने मित्र आहे आणि ते आपल्याला भेटण्यासाठी येतात.
पुरा जेवता चालू
खेडगावचे हिरे.
खेडगाव, लहान खेडगाव.
हा, आणि खरंच हिरेचे बरं. हा, हिरे कंपनी आणि खरंच हिऱ्यासारखेचे.
हिरे कंपनी. मी सुद्धा जोडी दिली त्यांना.
हा, असं ना नाही, कामच तसं आहे आपलं.
माझ्या वडिलांनी भास्कर गायकवाड.
बापू दादा
हो.
लोकांकडून ते जास्त सांगा नाही ना हो मी, मग त्या 35
फायनल फक्त शेवट फायनल
तुम्ही ठेपा द्या, ठेपा द्या.
सांगा ना होतात बस
हो हो, ठेपा द्या.
काहीच होणार नाही, काहीच नाही आधी बापू दादा.
30ले
नाही, एवढं लांब नाही, एवढं लांब नाही होणार.
नाही हो, बरोबर आहे.
असं लिहा बरं.
नाही.
हातवर आता नेमन बोला, जाऊ द्या, थाप मार देस.
नाही, काहीच होणार नाही,
आता काय हात
अरे बेवना का नाही औषध नाही
नाही होणार काही. नाही हो नका द्या फक्त दिशी मोठ्या.
दादा, नाही औषध नाही त्याचं काय म्हणतो ऐकित लिहा.
द्या मग.
29
नाही नाही, द्या.
नाही नाही
31,000 तो ना तोच घेतो. 65,000ला मागणी झालेली.
65,000ला मागणी झालेली का?
हा, आपण 95 सांगितलेले दादाला, नाही सॉरी 91 सांगितले.
आपण 95 सांगितलं. आपण एक
दादा इकडे 91 सांगितलं दादाला. कुठले दादा आपण?
बोयगाव.
नाशिक का?
नाही नाही, हे आपलं नांदूर कोंडर जवळ बोयगाव म्हणून.
हा हा, नांदूर कोंडा जवळ बोयगाव आहे का?
बोयगाव.
बोयगावचे दादा तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
नायकोडे.
हा,
65,000ला मागताय,
65,000.
65,000ला.
आपण त्यांना फायनल सांगितले 95,
95,
95.
95चे 91.
बरं.
91.
पाहू आता काय होतं तर. बरं 90ला
द्या, नाही तर नका देऊ, 6-7 हजार रुपये.
66. बरं 2 कमी 90ला नाही, बरं 3 कमी 90ला, बरं 85ला. 85,000 एक वार. त्यांची अपेक्षा कळली मला.
क्वालिटी है.
किती रुपयाला घेता दादा? बोला बरं नेमकं. तुम्ही शिजवलं तुम्हीच का, माझं असं काम आहे.
नाही, आम्हीच कोण
हा,
आया नजर. कसे आहे दाताला भाई?
दोन दोन दाती, दोन दोन दात, दोन दोन दात करता आता
80ला,
ते दोन दोन दाते.
एक जात आहे.
एक जाते.
दोन कमी नाही.
79ला. दादा त्यांची अपेक्षा आहे 70ची. हा मागू दे.
70ची अपेक्षा आहे.
अरे अरे बेऊ नका, बेऊ नका, एक सांगतोय मी तुम्हाला, काही टेन्शन नाही. त्यांची अपेक्षा आहे 70ची, आपण त्यांना फायनल सांगितलेले 80ला.
70ची अपेक्षा आहे. 80,000.
80.
हा पाहू आता. बरं 1 कमी 80, तर किती देता?
आहे का ना 78.
78.
या हॅलो 68, 68, 68,000.
<laughs>
त्यांनी चुकून बोलले ते 78.
हा हा
78ला नाही मागितले, 68ला मागितले त्यांनी.
68ला मागितले का?
68ला मागितले.
काही हरकत नाही, मागा. पण तुम्हाला द्यायचे वासर, तुम्ही ठेप्याने मागणारे माणसं. मी तुम्ही जवळ या थोडं थोडं मी येतो. आपल्यामध्ये दलाल आम्हाला नाही आहे. मी ना गिरायकाला जवळ आला ना त्याला देतो म्हणजे देतो 100%, वापस पाठवत नाही.
तर याच्यावर आमची अपेक्षा संपली.
माझा असाच व्यवहार आहे. 2 कमी 80ला, 78ला आता सांगितलं मी 78. ए उभे राहू दे रे, दोन जण धरा वासर बघता, व्यवहार जवळ आहे.
चला या दादा, इकडे या.
या दादा इकडे या, मोकळ्या मनाने इकडे या पटापटा.
हा इकडे या तुम्ही.
मागू दे, कमी मागणाराच घेतो.
शांत शांत.
बरं काय अपेक्षा आहे तुमची? तुम्ही हलताच वासर जाणार आहे कोणाला तरी.
नाही जाऊ ना, जाऊ.
शेठ त्यांची 70,000ची अपेक्षा आपल्याला बी कळू राहिलं.
2 कमी 80
बरोबर सांगितलं 68,000 रुपये.
नाही, 70ला घ्यायला नाही मला.
आम्ही काय 50 आणि 55,000 रुपये नाही केले
घ्यायचे ना मग विचार नाही करायचा. कोण आहे अजून सोबत?
कोणी ते.
सोबत कोण आहे अजून? एक जण आठवा फक्त. दाव तुमचा हात द्या. काढा ना खिशातून तो खिशात कशाला ठेवू राहिले? शेठ काही बोलायचं नाही काही नाही.
हा 2 कमी 80ला.
त्यांना मी पहिलेच सांगून दिले नाही. आणि 75 ला बी घेत नाही. तू 71,000ची वाकडा चाप मारून नाही दिले.
अरे तसं नाही आहे इथं.
घ्या फक्त तुम्ही.
85,000, 85,000.
चला या इकडे, नाव सांगा.
दादा 85 ची थाप आहे बरं,
बरं,
85 थाप आहे.
फक्त 71 ला दिलं रे.
फक्त 71,000 रुपये.
हा
3,000 वाढवले मी तुमची इस्टेटनी नावावर केली. धरा.
नाही,
या कोण आहे अजून?
सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे, गोयगाव.
नाही एकनाथ
लक्ष्मण एकनाथ नायकवाडे.
लक्ष्मण एकनाथ नायकोडे,
नाथ नायकुडे.
नायकवाडे,
नायकवाडे.
हा हा
नायकवाडे.
हा काय यार, गावाचं नाव सांगा.
गोयगाव,
ए अरे तिकडे या ना जवळ, सारखे धरा ना जरा.
बोयगाव,
कोणतं गाव?
गोयगाव,
बोयगाव.
बोयगावचे आहे का?
शबरे
बोयगावचे.
नाथ धर, नाथ नाथ धर.
हो, स्वामी गिरके तालुका जिल्हा सांगा.
बापरे
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिकचे आहे का?
बरं दादा मान्य आहे ना?
बापरे,
नाही नाही, 2 मिनिटं हा किंवा नाही सांगा. मान्य असेल तर ते 80ला बी नाही नंतर. फक्त झालं झालं यार.
इथून आले म्हणलं 80 ला बी.
आम्ही पैशाला महत्व देत नाही, माणुसकीला महत्व देतो.
नाही, अण्णा अण्णा.
नाही मान्य आहे का तुम्हाला? हा पोरांनी सांगितलं ते जाऊ द्या, शब्द गेला गेला. दिल्या घरी सुखीरा.
सुखीरा.
द्या दादा, फक्त 28 ला दिलेला, 28 ला.
फक्त 28,000ला दिलेला आहे.
30 ची थाप आहे.
30ची थाप आहे.
दादा तुमचं नाव सांगा.
जय विनायक पाटील, परोळ्याचे आहे का?
संजय विनायक पाटील, राहणार कुठले आपण? पारोड्याचे.
संजय विनायक पाटील, राहणार पारोळा, पारोळा मसवा.
पाटील, पारोडा, मसवा.
हा दिला फक्त 28 ला, 30 ची थाप आहे.
बरं,
बरोबर, सुखीरा.
दिल्या घरी सुखीरा दिला.
सुखीरा.
दादा मनमोकळा आहे ना, मान्य आहे ना?
काही टेन्शन.
ठीक आहे, चला द्या द्या बाजूला.
चला.